अश्विनी कासार ही मराठी मनोरंजन विश्वातील खूपच लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने आपल्या जबरदस्त अभिनयाने रसिक प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली आहे. अश्विनीने आजवर अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये अभिनय केला. आता अभिनेत्री अश्विनी कासारच्या फॅन्ससाठी खूपच आनंदाची बातमी समोर आली आहे. नुकतंच अश्विनीने मुंबईत आपल्या हक्काचं घर घेतलं असून अजून एक मोठं यश मिळवलंय. मुंबईत तिला म्हाडाचं घर मिळालं. अश्विनीने आपल्या नवीन घराचा व्हिडिओ शेअर करत आपल्या फॅन्सना ही आनंदाची बातमी दिली आहे. या व्हिडिओमध्ये अश्विनी आपल्या कुटुंबियासोबत नवीन घरात पूजा करताना दिसते. यासोबत तिने एक पोस्ट सुद्धा शेअर केली आहे. अनेकांनी तिच्या पोस्टवर लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. चाहत्यासह सेलिब्रिटींनी तिला नवीन घरच्या शुभेच्छा दिल्या. अश्विनी कासार सोशल मीडियावर सुद्धा खूपच लोकप्रिय आहे. ती नेहमी आपले फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. आपल्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफबद्दल ती नेहमी फॅनसोबत शेअर करते. तुम्हाला सुद्धा अभिनेत्री अश्विनी कासार आवडते का? नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी.